नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, हिंगोलीचे_आमदार संतोष बांगर यांच्या वादग्रस्त विधानाने राज्यात मोठी खळबळ. मोदी पंतप्रधान न झाल्यास मी फाशी घेईन, तर ठाकरे गटाकडून पण दिले गेले चॅलेंज. बांगरांची झाली मोठी गोची. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊया. दरम्यान विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी सोळा आमदार अपात्रतेसंदर्भात निकाल एकनाथ शिंदे यांच्या बाजूने दिल्यानंतर Shinde गटात मोठं जल्लोषाचं वातावरण सुरू होतं आणि त्यात संतोष बांगर यांना मध्येच काय आठवलं आणि काय झालं की त्यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत पुन्हा पंतप्रधान होतील आणि जर नाही झाले तर मी भरचौकात फाशी घेईन असे विधान करून पुन्हा वादाच्या भोवऱ्यात आता ते सापडले आहे. तर ठाकरे गटाकडून पण जर फाशी नाही घेतली तर काय करायचं? संतोष बांगर म्हणजे एक फेकू व्यक्तिमत्व आहे. पत्रकारांचे व राज्याचे जनतेचे लक्ष आपल्याकडे वळण्याकरता हा असं बोलत असतो. राज्यात व देशात महाविकास आघाडीची व महागठबंधनची सत्ता परत येईल. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीपूर्वी तुम्ही सर्वच पक्षांचे आमदार फोडून ईडीचा धाक देऊन आपल्या पक्षात त्यांना करून घेतले, पण जनतेचं काय करणार? जनता तुम्हाला चांगला धडा शिकवणार. राज्यात महाविकास आघाडीची सत्ता परत बसेल, मग यांना आम्ही चांगला धडा शिकवू, असं ठाकरे गटाचे प्रवक्ते खासदार Sanjay Raut यांनी शिंदे व संतोष बांगर यांच्या विधानाला प्रत्युत्तर दिलेलं आहे. तसेच राहुल नार्वेकरांनी दिलेला निर्णय हा घटनेच्या चौकटीत बसत नाही. नार्वेकर हे भाजपचे दलाल आहेत. देशात व राज्यात कायदा सुव्यवस्था धोक्यात आली आहे, असे देखील उद्धव ठाकरेंनी शिवसेना पक्ष व चिन्ह एकनाथ शिंदेंना भेटल्यानंतर प्रतिक्रिया देऊन आपले मत व्यक्त केले आहे. तर मित्रांनो, आमदार संतोष बांगर यांनी केलेले वक्तव्य आणि ठाकरे गटाचे नेते Sanjay Raut यांनी दिलेले त्यांना चॅलेंज याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.